Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चित्रपटाचा प्रवास हा जो लेसन आहे मराठीचा, त्या लेसनवरील जी प्रश्न उत्तरे आहेत ती इथे बघणार आहोत. यातील पहिला प्रश्न आहे, स्वाध्यायामधील पहिला प्रश्न, चलचित्रपटाचा शोध म्हणजे काय? तर 20व्या शतकामध्ये महत्त्वाचा जो शोध लागला त्याला चलचित्रपटाचा शोध असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे की चित्रपट कलेचा जनक कोणाला संबोधले जाते? आणि चित्रपट कलेचा जनक बघा इथे ल्युमिनर बंधू, फ्रान्समध्ये ल्युमिनर बंधू हे चित्रपटाचे जनक म्हणून सर्वत्र ओळखले जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणाला म्हटले जाते? तर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांना संबोधले जाते. बघा, चित्रपटसृष्टीचे जनक असा सन्मान दादासाहेब फाळके यांना देण्यात येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की कोणता काळ भारतीय सिनेमाचा सुवर्णयुग मानला जातो? भारतीय सिनेमाचा सुवर्णयुग हा कोणता काळ मानला जातो? तर बघा, इसवी सन 1661 ते 1981 या 20 वर्षाच्या काळात सिनेमा बघणारा प्रेक्षक वर्ग वाढतच गेला आणि हाच काळ भारतीय सिनेमाचा सुवर्णयुग मानला जातो. कोणता? तर 1961 ते 1981 हा जो 20 वर्षाचा काळ आहे तो भारतीय सिनेमाचा सुवर्णयुग म्हणून ओळखला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की विरुद्ध शब्दांच्या जोड्या जुळवा. तर बघा, त्यातली पहिलं आहे नंतरचे. नंतरचे च्या विरुद्ध येतं आत्ताचे. ठीक आहे. पुढचं आहे एक. एकच्या विरुद्ध येतं अनेक. त्यानंतर तिसरं आहे असायची. असायचीच्या विरुद्ध आहे नसायची. आणि पहिला, पहिलाच्या विरुद्ध आहे शेवटचा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, रिकाम्या जागा भरा. आता इथे बघा, पहिला आहे फ्रान्सचे टिंबटिंब हे चित्रपटाचे जनक म्हणून सर्वत्र ओळखले जातात. तर फ्रान्सचे ल्युमेनर बंधू. कोण? ल्युमेनर बंधू हे चित्रपटाचे जनक म्हणून सर्वत्र ओळखले जातात. त्यानंतर पुढचे जो फिलिंग the blanks आहे, दादासाहेब फाळके यांना टिंबटिंब चित्रपटसृष्टीचे जनक म्हणतात. दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणतात. त्यानंतर तिसरं आहे, इसवी सन 1661 ते 1981 हा काळ भारतीय सिनेमाचा टिंबटिंब मानला जातो. तर तो सुवर्णयुग म्हणून मानला जातो. आणि त्यानंतर टिंबटिंब हा आपल्या सर्वांचे मनोरंजन करण्याचे काम करतो. तर चित्रपट हा आपल्या सर्वांचे मनोरंजन करण्याचे काम करतो. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की चूक की बरोबर ते लिहा. त्यातील पहिला आहे चित्रपट मनोरंजन करीत नाही.
हे चूक आहे. त्यानंतर पुढचं आहे की भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांना म्हणतात, बरोबर. तिसरा आहे, पूर्वी चलचित्रपट मिनिट 2 मिनिटाचेच असत, बरोबर. आणि चित्रपट सर्वांचे मनोरंजन करतात, बरोबर. ठीक आहे. नंतर पुढचा प्रश्न आहे की तुम्हाला आवडलेला एखादा चित्रपट सांगा व तो का आवडतो याविषयी 10 ते 12 ओळी लिहा. आता हा जो प्रश्न आहे हा प्रत्येकाने आपला आपला लिहायचा आहे. आपल्याला आवडता चित्रपट तो लिहून कोणता चित्रपट आहे आणि तो का आवडतो या त्याबद्दल 9 ते 10 ओळी आपल्याला इथे लिहायच्या आहेत. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.